नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. तळेगाव दाभाडे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांची भूमिका ठरली लक्षवेधी. तळेगाव दाभाडे येथे विश्वरत्न महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तळेगाव दाभाडेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रकाश कोंडीबा कांबळे रुईकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची केलेली भूमिका तसेच वृषाली कदम वीर गुजर यांनी माता रमाई आंबेडकरांची केलेली भूमिका ही सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. तसेच कामशेत येथे मी रमाई बोलते हे एकपात्री नाटक सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने करण्यात आले होते. या नाटकाचे दिग्दर्शन के एच सूर्यवंशी यांनी केले. संगीत स्नेहलता कांबळे व प्रीती कांबळे, वेशभूषा सुरेखा सरोदे, संदर्भ रा रामनी नांदेड, वेशभूषा रेश्मा कांबळे, निर्मिती सहाय्य प्रकाश कांबळे रुईकर यांनी केले होते. रयत समाजासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.